नमस्कार. Hanuman chalisa आणि त्याचा मराठीतील अर्थ या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी परत आपले सहर्ष स्वागत करत आहे. काल आपण ही सिरीज का सुरू केली, हा उपक्रम का सुरू केला याबद्दल ऐकले आणि हनुमान चालीसेतील सुरुवातीचा दोहा याचा मराठी अर्थ आपण समजून घेतला. ते जर तुम्हाला पुन्हा ऐकायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी कालच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर आज आपण संत तुलसीदास निर्मित हनुमान चालीसेतील पहिले आठ चौपाया आणि त्यांचा मराठीतील अर्थ हे कव्हर करणार आहोत. काही चौपाया म्हणल्यानंतर त्यांचा अर्थ मी तुम्हाला सांगेन आणि काही चौपाया एक किंवा दोन अशा एकत्र म्हणून मग त्यांचा अर्थ सांगेन. तर सुरू करूया. जय श्रीराम. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. अर्थात हे हनुमाना, तू ज्ञानाचा आणि गुणांचा सागर आहेस. सर्व ज्ञान तुला अवगत आहे आणि तुझ्यात गुण तर अगदी प्रचंड प्रमाणात भरलेले आहेत. आणि कपीश्वरा अर्थात वानरसेनेच्या सेनापती, तिन्ही लोकांमध्ये अर्थात पाताल लोक, भूलोक आणि स्वर्गलोक यामध्ये तुझी महिमा अपरंपार आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. अर्थात रामाचा तू दूत आहेस, रामाचा तू भक्त आहेस. अतुलित अर्थात प्रचंड, असामान्य असं बल तुझ्याकडे आहे, इतका तू बलवान आहेस. प्रचंड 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 प्रमाणात तुझ्यात शक्ती, सामर्थ्य आणि पराक्रम आहे. आणि अंजनीचा पुत्र आणि पवनसूत म्हणजे पवनपुत्र या नावाने तू ओळखला जातोस पूर्ण जगामध्ये. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. महावीर तू आहेस, पराक्रमी तू आहेस. बजरंगी अर्थात वज्रासारखे तुझ्यात शक्ती आहे, सामर्थ्य आहे आणि तुझ्यात ती शक्ती आहे की माझ्या कुमतीचे अर्थात माझ्यातील खराब बुद्धीचे, दुर्बुद्धीचे तू निवारण करू शकतोस, त्याला दूर करू शकतोस आणि मला सुमती अर्थात सुबुद्धी, चांगली बुद्धी, चांगले विचार प्राप्त करून देऊ शकतोस. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हात वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. सुवर्णासारखे, सोन्यासारखी तुझे शरीर आहे जे लखलखते आहे. तुझ्या कानात जी कुंडले आहेत ती अतिशय सुंदर दिसत आहेत आणि तू जो आहेस तू तुझ्या खांद्यावरती मुंजीचे जानवे अर्थात यज्ञोपवीत घातलेले आहेस. हे सर्व इतकं सुंदर दिसत आहे तुला. आणि तुझे जे कुरळे केस आहेत, गुंतलेले केस आहेत, ज्याला कुंचित केसा असे म्हणलेले आहे, त्याच्यामुळे तुझे सौंदर्य, तुझं आकर्षक चेहरा अजूनही सुंदर आणि खुलून दिसत आहे.
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. शंकराचा अवतार, शंकराचा परमभक्त असे सुद्धा तुला मानण्यात येते आणि केसरी नंदन सुद्धा तुला म्हणण्यात येते, असा तू आहेस. तर तुझी जी महिमा आहे, तुझा जो पराक्रम आहे, तुझ्याबद्दलची जी सगळ्यांना माहिती ज्ञात आहे, त्यामुळे पूर्ण जगामध्ये तुला वंदन आहे. सर्वजण तुला अगदी त्रिवार वंदन करतात. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. तू विद्यावान आहेस म्हणले तसे तुला सर्व विद्या ज्ञात आहे, अतिशय पारंगत आहेस तू सगळ्या विद्यांमध्ये. आणि रामाचे काम करण्यासाठी तू नेहमीच आतुर राहतो, कारण तुझी रामभक्ती ही इतकी प्रचंड आहे की रामाचे कुठलेही काम अगदी हसतमुखाने तू नेहमी करतोस. आणि प्रभूचे चरित्र अर्थात रामचरित हे ऐकण्यात तुला प्रचंड रस आहे तुझ्या भक्तिभावामुळे. आणि तुझ्या मनामध्ये, तुझ्या हृदयामध्ये कोण वास करतं, कोण वसतं, तर राम, सीता आणि लक्ष्मण हेच तुझ्यासाठी तुझं पूर्ण जग आहे, हेच तुझ्यासाठी तुझ्या हृदयात स्थान करून बसलेले आहेत. तर हे होते संत तुलसीदास रचित हनुमान चालीसामधल्या पहिल्या आठ चौपाया आणि सोप्या सरळ साध्या मराठीमध्ये त्यांचा अर्थ. पुढील चौपाया आणि त्यांचे अर्थ आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये कव्हर करणार आहोत. तर बोलो बजरंग बली की जय. जय श्रीराम. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.